नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय लग्न समारंभात बनवला जाणारा मसाले भात. तर त्यासाठी कांदा टोमॅटो कट करून घेतला. भाज्यांमध्ये बघा आपण गाजर, फरसबी, तोंडलं आणि मटार घेतली आहे. कुकरमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे, तमालपत्र टाकलं आहे, खडे मसाले टाकले आहेत. छान फोडणी परतून घेतल्यानंतर आपण कांदा टाकला आहे. कांदाही व्यवस्थित आपण परतून घेतला आहे बघा इथे. आणि त्यानंतर आपण टाकतोय ओली मिरची, आलं आणि लसूण याचा ठेचा बनवला आहे, तर तो थोडासा टाकूया आणि तोही छान असा फोडणीमध्ये परतून घेऊया. तर इथे ठेचासुद्धा आपण बघा फोडणीमध्ये छान परतून घेतला आहे. आणि आता इथे मी सगळ्या भाज्या टाकते. काय होतं, रात्रीच्या वेळेस जर आपण धावपळीत कुठून बाहेरून आलो तर गडबडीच्या वेळेस असा मसाले भातसुद्धा आपण बनवू शकतो. इतक्या सोप्या पद्धतीने पटकन तयार होतो. आता बघा आपण बटाटा टाकला आहे त्याच्यामध्ये, पुन्हा परतून घेतोय आपण. त्यानंतर काही मसाले टाकले आहेत ते सांगते मी. मीठ आहे, हळद आहे, मालवणी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, त्याच्यानंतर गरम मसाला आहे आणि पावभाजी मसाला अगदी आठवणीने टाका, खूप छान मसाले भात बनतो. तर इथे सगळे असे मसाले आपण टाकलेत बघा आणि मस्तपैकी फोडणी परतून घेतली आहे. थोडासा टोमॅटोसुद्धा आपण टाकला आहे, तोही छान असा परतून घेतोय. आता हे सगळं परतून झाल्यावर 5 मिनटं आपण त्या भाज्यांना वाफ देऊया. झाकण ठेवलं आहे बघा. आता 5 मिनटानंतर आपण झाकण खोललं आहे, व्यवस्थित ढवळून घेतलं आहे परत आपण. मी नेहमी तेल कमी वापरते, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा आपण झाकण काढलं आहे, थोडीशी वाफ लावून घेतली आहे भाज्यांना. आता आपण तांदूळ 15 मिनटं भिजत ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया. तर भाज्या आपल्या मस्तपैकी इथे बघा परतून झालेल्या आहेत आणि मी तांदूळ टाकते. तर हे 2 वाट्या तांदूळ आहेत. 2 वाट्या तांदळांना गरम पाणी वापरते मी, तर 4 वाट्या पाणी मी इथे वापरणार आहे, डब्बल पाणी वापरायचं. तर छान असं आधी पहिला तांदूळ फिरवून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यात पाणी टाकूया. मीठ तर आपण टाकलेलं आहे, ते टाकायला विसरू नका तुम्ही. आणि पाणीसुद्धा मी गरमच टाकते बघा. तर इथे गरम पाणी टाकून मग आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. त्याच्यात थोडी मटार मी नंतर टाकली आहे, आधी नाही टाकली, कारण आधी टाकली तर ती लवकर शिजते म्हणून मी नंतर टाकली आहे. तर इथे बघा गरम पाणी टाकलं आहे आपण आणि ह्याला जरा वाफ काढून घेऊया. एक उकळी येते अशी वाटली की मग कुकरचं झाकण लावूया. बघा आपण वरून कोथिंबीर पण टाकली आहे आणि उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि एक शिट्टी काढायची. आणि मग बघा तुम्ही हा भात किती एकदम मस्तपैकी सळसळीत होणार आहे तो. तर इथे बघा उकळी आली आहे, आपण झाकण लावतोय.
आणि त्यानंतर आपला भातसुद्धा एका शिट्टीनंतर तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती जबरदस्त मसाले भात दिसतोय तो. तर नेहमी लग्न समारंभातलाच का खा, आपल्या घरीसुद्धा आपण मस्तपैकी बनवून खाऊ शकतो. तर बघा, दाखवते मी तुम्हाला किती सळसळीत झाला आहे तो, अजिबात चिकट बनला नाही आहे कुठे भात. तर असं बनवा. धन्यवाद.